बढ़ो.
येळकोट येळकोट. पुरंदर विमानतळाला उमाजी नायकांचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जोरात जोरात जरा एनर्जी असू दे जरा थोडं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा, बहिर्जी नायकांचा, सिंदूर लक्ष्मणांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देतो. खऱ्या अर्थानं दोन दिवस आधी एक कॉन्फरन्स आम्ही या ठिकाणी तालुक्याची घेतली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं त्या ठिकाणी नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला आणि या ठिकाणी जे इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्ट करता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव द्यावं असं त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्या बैठकी झाल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घ्यायचं ठरलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं नाव या ठिकाणी देणं किती गरजेचं आहे हे आपण सर्वांनी त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि आज ही सुरुवात या ठिकाणी दोन दिवसापूर्वी आपण सर्वांना मेसेज आले आणि या ठिकाणी आपण आज हे पहिला मोर्चा आपण या ठिकाणी तहसील कचेरी सासवड या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी प्रत्येकाला जसा मेसेज गेला त्या ठिकाणी सर्व हजर राहिले. माझ्या माता भगिनी या ठिकाणी हजर राहिल्या. अनेक बहुजन समाजातल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करायचंय आणि अपेक्षा करतो इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण असेच ताकदीने आमच्या पाठीमागं उभे राहताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या या भूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये राष्ट्रीय या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे आणि म्हणून पहिला हक्क जर कुणाचा या ठिकाणी असेल तर आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा आहे. आणि त्याच अनुषंगाने गोपीचंद पडळकर साहेबांनी परवा त्या ठिकाणी विषय मांडला.
आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं नाव या ठिकाणी एअरपोर्टला का द्यावं? कारण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर त्या सर्वांचं पाईक म्हणून, त्या सर्वांची पायाची धूळ म्हणून, त्या सर्वांचं जे आदर्श म्हणून एक खांद्यावरती छत्रपती आणि संभाजी महाराजांचं सर्वांचं घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी लढाई चालू केली, इंग्रजांच्या विरोधात लढाई चालू केली. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी याच पुरंदर तालुक्यामध्ये वज्रगडाच्या किल्ल्यावरती, वज्रगडाच्या त्या ठिकाणी खडक आहे, त्या खडकावरती राज्याभिषेक स्वतःचा केला आणि त्या ठिकाणी जसं छत्रपतींनी राज्याभिषेक केलता तसाच आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा राज्याभिषेक झाला, राजे घोषित झाले. आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये जे हे गोरे काताडे घालून आलेले जे इंग्रज आहेत यांना इथून पुढच्या काळामध्ये जिवंत ठेवायचं नाही, त्यांना या ठिकाणी हाकलून लावायचं. आणि त्या पद्धतीने आपल्या राजाने त्या ठिकाणी लढाई चालू केली, राजाने त्या ठिकाणी बंड चालू केला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत फासावरती जाणारे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत हे बंड पुकारणारे. आणि म्हणून ह्या राष्ट्रीय या ठिकाणी एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्टला त्यांचं नाव देणं गरजेचं आहे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांची जन्मभूमी या ठिकाणी आहे. राजे उमाजी नाईकांना जरी फाशी पुण्यामध्ये दिली असेल तरी त्यांची समाधी या ठिकाणी आहे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा इतिहास गाडला गेला. राजे उमाजी नाईकांचं काहीही समोर नव्हतं. मी महाराष्ट्रातल्या या आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं खऱ्या अर्थानं रामोशी आणि बहुजन समाजाने कितीही आपण त्यांची गणना केली तरी कमी आहे. त्याचा अर्थ हे आहे की आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा आज तिकीट आलेला आहे. राजे उमाजी नाईकांचा इतिहास आज आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आलाय. राजे उमाजी नाईकांचं सरकारी जयंती आपण सर्व महाराष्ट्रभर करतो. राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ आलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये राजे उमाजी नाईकांच्या राष्ट्रीय स्मारकाकरता आपण दहा एकर जमीन मागितली होती. ती जमीन भिवडी आणि याच्यामध्ये नाही, भिवडीमध्ये आपल्याला मिळाली नाही. आपण तालुक्यामध्ये आवाहन केलेलं आहे की ज्या ठिकाणी तालुक्यामध्ये उमाजी नाईकांचं पुरंदरमध्ये ज्या ठिकाणी दहा एकर जमीन आपल्याला मिळाली, दहाच एकर कशा करता की त्याचं कारण एक आहे की जर एकर दोन एकर जागा आज आपली त्या ठिकाणी चाळीस गुंठे जागा आहे जुन्या स्मारकापासून, पण त्या ठिकाणी आपल्याला निधी पडलेला पाच पाच कोटी रुपये निधी आपण आणला, पण त्या ठिकाणी आपल्याला काही टाकता येत नाही. एक पुतळा आणि फक्त गार्डन त्या ठिकाणी होऊ शकतं, म्हणून आपण त्या ठिकाणी काही करू शकलो नाही. आता आपली मागणी जी आहे दहा एकर जमीन आम्हाला द्या, दहा एकर जमीन आद्यक्रांती उमाजी नाईकांच्या राष्ट्रीय स्मारकाकरता द्या आणि शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी द्या. मला अपेक्षा आहे की ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आपल्या येणाऱ्या या जयंतीपर्यंत आपला निर्णय झालेला असेल, आपल्याला जागा मिळालेली असेल आणि शंभर कोटी रुपये आपल्याला निधी पडलेला असेल.
दहा एकरामध्ये आपला निधी का जे शंभर कोटी रुपये निधी पडल्यानंतर त्या ठिकाणी अनेक गोष्टी होणार आहे. आपल्या बेचाळीस जे आपले स्मारक आहेत, बेचाळीस आपल्या राष्ट्रीय स्मारक आपल्या राजांच्या, ज्यांनी रामोशी बेडर बेरड समाजातले जे नेते आहेत त्या नेते फाशावरती या ठिकाणी समाजाकरता नाही तर अठरा पगड जातींकरता गेले, त्यांचा इतिहास सुद्धा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करणार आहे. त्या ठिकाणी आपण युपीसी एमपीसी करता आपली जी मुलं जातात त्यांची राहायची सोय होत नाही म्हणून त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी होत नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांची सुद्धा आपण त्या ठिकाणी सोय करणार आहे. माझ्या गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी अठरा पगार जातींकरता फक्त रामोशी समाजाकरता नाही, प्रत्येक ठिकाणी एक मोठं कार्यालय त्या ठिकाणी असं की गरिबांची त्या ठिकाणी लग्न कार्य व्हावात, फुकट लग्न कार्य व्हावात, असं त्या ठिकाणी आपण स्मारक दहा एकरामध्ये आपण हायस्कूल असन, कॉलेज असन, हे सर्व त्या ठिकाणी आपलं करण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन आहे. थोड्याच दिवसामध्ये ते आपलं सर्व नियोजन पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आपली एक गोष्ट या ठिकाणी राहिली की आपण पाठीमागच्या काळामध्ये आपण देवेंद्रजींना मागणी केली की आमचं एकाही ठिकाणी नाव नाही, आपण I T I कॉलेजला या ठिकाणी सरकारी I T I कॉलेजला आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं नाव दिलं, बहिर्जी नायकांचं बहिर्जी नायकांचं इटा कॉलेजला नाव दिलं, सिंदूर लक्ष्मणांचं जतमध्ये नाव दिलं आणि उमाजी नायकांचं परत याला आपण शिर्डी राहता या ठिकाणी नाव दिलं आणि परत दिवे या ठिकाणी उमाजी नायकांचं नाव दिलं. अनेक ठिकाणी आपले ही नावं त्या ठिकाणी आले. आपलं संघर्ष, आपली आपले जे आपण दोन दिवसामध्ये एवढ्या संख्येने या ठिकाणी आलात, ही ताकद आपण उभी इथून पाठीमागच्या काळामध्ये केली म्हणून आपण इथपर्यंत सर्वजण आलोय. माझं सर्वांना या ठिकाणी आव्हान आहे की ही लढाई हे आपण आज सुरुवात केलेली आहे, आपण आज ही सुरुवात केलेली आहे. फक्त आपण आलोय, तहसीलदारांना निवेदन दिलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नायकांना त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव मिळाले होणार नाही. आपल्याला बरंच पापड बेलावं लागणार आहे, बरीच ताकद लावावं लागणार आहे, बरेच आंदोलन करावं लागणार आहे. ही सुरुवात आपण या ठिकाणाहून करतोय की महाराष्ट्रभर व्यापक आंदोलन करा, व्यापक आंदोलनाच्या स्वरूपात आपण जाऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नाईक इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून जगामध्ये आपल्या राजाचं नाव जाईल असं या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो. मी माझ्या सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की राजे उमाजी नाईकांच्या नावामध्ये जी आपण आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचे जे नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला आपण देतोय त्या ठिकाणी आपले सर्वांची सहमती, सर्वांचा पाठिंबा, सर्वांचं हे आपल्याला निवेदन आलेले आहेत. मी मनापासून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी परत एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी मी विनंती करतो की आमच्या अनेक मागण्या पूर्ण आपण केलेल्या आहेत. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हातही घ्यावे, या उक्तीप्रमाणे आमचे दैवत आहे आपण. आमच्या आमच्याकरता आपल्याला दुसरे उमाजी नाईक म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आहेत. आपण आपल्या समाजाकरता, आमच्या बहुजन समाजाकरता भरपूर काय केलेलं आहे. एक मागणी आमची ही पूर्ण करा असं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. मी परत एकदा खास करून जी मीडिया पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, दोन दिवस पोलीस पोलीस कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, दोन दिवसाच्या आतमध्ये आपण एवढं सहकार्य या ठिकाणी केलं. काही जर आमच्याकडून तरुणांकडून काही चुकी झाली असेल तर आपली सर्वांची क्षमा मागतो. मी परत एकदा मीडियावाल्यांचे, नाना आणि सर्वच मीडियावाले या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.